नमस्कार मंडळी, तर आज मी बनवलेला वाखटीचा रस्सा, चिकन तंदुरी, कोलबी, गाबोळी आणि पोपट मच्छी फ्राय. तर आता आपण पहिल्यांदा वाखटीचा रस्सा बनवूया. तर त्यासाठी मी तेल घेतलेलं आहे कढईमध्ये आणि त्यामध्ये एक कांदा मी शिजत ठेवलेला आहे. कांदा शिजला की त्यामध्ये आपल्याला टाकायचा आहे टोमॅटो आणि टोमॅटोसुद्धा आपल्याला छान शिजवून घ्यायचा आहे. टोमॅटो शिजल्यानंतर आपल्याला फक्त त्यामध्ये हळद आणि मसाला टाकायचा आहे. मी इथे अर्धा चमचा हळद आणि 2.5 चमचा मसाला टाकलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तिखट करू शकता. त्यानंतर मग आपण त्यामध्ये टाकायच्या आहेत वाकट्या आणि 2 ग्लास मी ह्यामध्ये पाणी टाकलेलं आहे. वांगा टाकायचा आहे, त्यानंतर एक बटाटा आणि चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आणि आता ही आपली वाकटी आता शिजत ठेवायची आहे. जोपर्यंत ही शिजते आहे तोपर्यंत मी इथे कोलबीला लिंबू, हळद, मसाला, मीठ, अद्रक लसणाची पेस्ट लावून हे व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. त्याचप्रमाणे मी पोपट मच्छी आणि गाबोळीलासुद्धा हे लावून घेतलेलं आहे. आता हे आपण एकीकडे मच्छी फ्राय करायला घेऊया. आता मी मच्छीसुद्धा फ्राय करून घेत आहे. तर तुम्ही गॅसवर पाहू शकता मी काय काय ठेवलेलं आहे. तर एकीकडे मी भात आहे, तंदुरी, मच्छी फ्राय आणि इथे आपला वाकट्यांचा रस्सा शिजत आहे. तंदुरी मी अर्धा तास मॅरिनेशन करून ठेवलेला होता आणि त्यानंतर मी शिजत ठेवलेले आहे. वाकट्यांचा रस्सा शिजलेला आहे. तंदुरीची तयारी मी कशी केली होती ते दाखवते. आता तंदुरीसाठी ते सर्व लेग पीस घेतलेले आहेत. तर त्याचे मॅरिनेशनसाठी मी इथे घेतलेलं आहे चवीनुसार मीठ, 1 चमचा लाल मिर्च पावडर, अर्धा चमचा धने पावडर, 1.5 चमचा आपला घरचा मसाला, अर्धा चमचा गरम मसाला, थोडीशी हळद आणि त्याचबरोबर मी इथे 2 चमचे घेतलेला आहे बेसन. आणि इथे आपल्याला घ्यायचं आहे पुदिना, कोथिंबीर, अद्रक, लसूण आणि बारीक चिरलेली मिरची, त्याचबरोबर थोडेसे दही. आता मॅरिनेशन तयार करूया. तर सर्व मसाले आपण इथे घ्यायचे आहेत. त्याचबरोबर त्याच्यामध्ये बेसन आणि 5 ते 6 चमचे आपल्याला दही घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये मी 3 ते 4 चमच तेल टाकत आहे. आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे सर्व आता व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. तर त्यामध्ये आपण आता कोथिंबीर, पुदिना, अद्रक, लसूण आणि मिरची टाकून घेऊया. यामध्ये तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ऑरेंज फूड कलरसुद्धा वापरू शकता. हे सर्व मिक्स करून झाल्यानंतर आता आपण हे चिकनला व्यवस्थित लावून घेऊया. आता हे सर्व आपलं लावून झालेलं आहे. तर आपल्याला आता हे अर्धा तास असंच ठेवायचं आहे. अर्ध्या तासानंतर मी हे गॅसवर ठेवलेलं आहे. गॅस ऑन आहे, मीडियम गॅसवर आता आपल्याला हे चिकन पूर्णपणे शिजू द्यायचं आहे. थोड्या थोड्या वेळानंतर आपल्याला हे झाकण काढून याला गाठा मारून घ्यायचं आहे. आता आपलं चिकन इथे पूर्णपणे शिजलेलं आहे आणि छान तयार झालेलं आहे. पण आता ही तंदुरीसारखी तर बिलकुल दिसत नाही आहे. तंदुरीसाठी दिसण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, तर अशी एक जाळी आपल्याला गॅसवर ठेवायची आणि त्याच्यावर चिकनचे पीसेस आहेत ते आता थोडेसे भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे प्रॉपर ती तंदुरीसारखी दिसेल. तर हे बघा, आपल्या एकीकडे चिकन भाजताना एकीकडे झालेलं आहे आणि जी बाकीची जी राहिलेली ग्रेव्ही असते ना ती खूप छान लागते. आता हे सर्व आपलं रेडी झालेलं आहे. तर मी हे तुम्हाला वाढून दाखवते आणि खूप छान सगळं झालं होतं. तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.